न्याहारीसाठी महाराष्ट्रातील घराघरात वर्षानुवर्ष जो पदार्थ बनविला जातो तो पदार्थ आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. महाराष्ट्रात मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असो किंवा घरात कुणी खास पाहुणे येणार असो, लगेच आठवण होते ती आपल्या पारंपरिक कांदे पोह्यांची. आज मी अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि चविष्ट असे कांदेपोहे कसे करायचे ते दाखवणार आहे. कांदेपोहे म्हटले की घरातल्या प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा पदार्थ आहे. पाहुण्यांना द्यायला सोपा, झटपट आणि चविष्ट असा हा नाश्ता आज मी तुमच्यासाठी बनवला आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया हे पोहे बनवण्यासाठी. यासाठी मीडियम साईजचे 2 कप पोहे घेतले. पोहे स्वच्छ करून घ्यायचे आणि नंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे हलक्या हाताने धुवायचे. सगळे पाणी काढून 5 मिनिटे भिजवून घ्यायचे. फोडणीसाठी आता आपण तयारी करूया. यासाठी कढईमध्ये 1 पळी तेल घेतले. तेल गरम झाले की यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची. मोहरी तडतडली की 2 चमचे शेंगदाणे, कढीपत्ता, 4 हिरव्या मिरच्या, तुम्हाला तिखट किती सोसते त्याप्रमाणे घ्या. 1 कांदा, सगळे जिन्नस परतून घ्यायचे. आता यामध्ये बारीक चिरलेला कच्चा बटाटा घालायचा. बटाटा साल काढून चिरून घेतला आहे मी. बटाटा शिजेपर्यंत आपल्याला हे सगळे जिन्नस परतून आणि शिजवून घ्यायचे आहे. बटाटा शिजण्यासाठी 2 मिनिटे हे झाकून ठेवायचे. महाराष्ट्रात मुलगी बघण्याचा कार्यक्रम कांद्या पोह्याशिवाय कधीच होत नाही. कोणाकडे कांदेपोहे करतात हे मला कमेंटमध्ये सांगाल का? बटाटे शिजले आहे, दाबून बघा बटाटा. कांदा अधर कच्चा असला तर तो खूप छान लागतो पोह्यामध्ये. फक्त बटाटा शिजला की नाही हे बघा तुम्ही.
आता यामध्ये किंचित थोडीशी हळद घाला. एकदम जास्त पिवळे पिवळे पोहे चांगले नाही वाटत आणि चवीला पण थोडा फरक पडतो. आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून परत मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये हे भिजवलेले पोहे मोकळे करून घालून घ्या. पोहे छान भिजले आहे, बघा किती सुटसुटीत मोकळे झालेले आहे आपले पोहे. आणि झटपट अशा प्रकारे पोहे केले तर झटपट तयार होतात. कांद्या पोह्याबरोबर जर चहा असला सोबत तर काही कांद्या पोह्याची लज्जत वेगळीच असते, नाही का? आपले पोहे तयार झाले आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा साखर घालून घेऊ. मूठभर कोथिंबीर घालायची. आणि थोडासा खोबरा खीस घालून घ्यायचा. ओलं खोबरं तुमच्याकडे असेल तर जरूर घाला. ओल्या खोबऱ्याने पण पोहे छान लागतात, पण आज मी सुकंच खोबरं घालत आहे. थोडंसं खोबरं सजावटीसाठी ठेवते. मंडळी, आपले कांदेपोहे झाले बरं का, पण चहाशिवाय पोहे पूर्ण झाल्यासारखे वाटते का तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा मला हे. आता आपण याबरोबर एक फक्कडसा चहा बनवू. भांड्यात अर्धा कप पाणी घेतले मी, त्यामध्ये थोडंसं अद्रक किसून घातले, 1 चमचा साखर घातले. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. 1 चमचा चहापत्ती. चहा उकळल्यानंतर एक अर्धा कप दूध घालायचं. आपला चहा पण तयार आहे. हे झाले आपल्या झटपट आणि चविष्ट कांदेपोहे. तुम्ही नक्की करून बघा. अशाच आणखी छान छान रेसिपीसाठी माझ्या किचनला भेटत राहा. कांदेपोहे कसे वाटले ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जर आवडले असतील तर मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुलगी पाहायला आले की कांदेपोहे हवेतच, पण पाहुणे नसतानाही हे कांदेपोहे आज मी माझ्यासाठी बनवत आहे. हे एवढे पोहे खाल्ल्यानंतर मला जेवणाची गरजच पडत नाही. कांदे पोह्याबरोबर चहाची मजा काही औरच आहे. अशा प्रकारे आता मी या कांदे पोह्याचा आणि चहाचा आस्वाद घेते. तुम्ही पण या सोबतीला. धन्यवाद.